हाय, हॅलो आणि नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? होप सो सगळे छान असणार आहेत.
कसे तुम्ही?
कसे आहे तुम्ही? आमचा विहान पण विचारतोय. तर हा माझा मोठा मुलगा विहान. हाय कर सगळ्यांना.
हॅलो.
हॅलो.
हॅलो. ईशानताई.
हम्म.
माझी.
माझी. आणि विहान इकडे.
इकडे.
तर आज माझा सेकंड blog आहे आणि मी आज blog ला स्टार्ट केलं आहे. दोन दिवसापासून कळतच नव्हतं की कुठल्या टॉपिकवर blog करायचा म्हणून असं. तर आज फायनली blog ला स्टार्ट केलं आहे. बघूया पुढे कसं कसं काय काय होतंय, काय काय नाही. तर तर आजचा तर आपला डेली रुटीनचा blog असणार आहे. तर आज आहे एकादशी. तर आज सकाळीच साबुदाणे वडे वगैरे करून झालेले आहे. एकादशीचा फराळ रेडी झालेला आहे. बटाट्याचे वेपर्स, त्याच्यानंतर बटाट्याचा किस, बटाट्याच्या चिकची पापडं असतात ती, असं सगळा फराळ तयार करून झालेला आहे. तर विहानचं मध्ये स्टार्ट झालेलं की मला चॅनल चेंज करून दे टी व्हीचं, म्हणून मी blog थांबवलेला. तर आजचा स्पेशल विषय असा आहे की मी आज पाणीपुरी बनवणार आहे. तर फक्त आमच्या घरामध्ये एकच जणाचा उपवास आहे, बाकीचे जण पाणीपुरी खाणार आहे, त्यामुळे मी आज पाणीपुरी पण बनवणार आहे संध्याकाळी. तर आज पाणीपुरीचा blog अपलोड करायचा असं माझं चाललेलं. तर मी आज पाणीपुरी घरी बनवणार आहे आणि ती कशी बनवते तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी पूर्ण पाणीपुरीची रेसिपी ही शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला पण आवडली तर तुम्हीही नक्की ट्राय करा. चला मग आपण पाणीपुरी बनवायला सुरुवात करूया. तिखट पाणी बनवण्यासाठी आपण आता इथे पुदिना घेणार आहोत. त्यानंतर तिखट हिरवी मिरची, तिला आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात की जेणेकरून ती पटकन बारीक होईल म्हणून. आणि आता घेणार आहोत आपण कोथिंबीर. कोथिंबीर पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता घालणार आहोत लसणाची कापळ्या, दोन तीन कापळ्या घालायच्या. त्यानंतर छोटंसं आल्याचं तुकडं घालायचं आहे, त्याची बारीक कापं करून घेतली आहे. अर्धा चमचा जिरे घातलं आहे मी. त्यानंतर थोडा आता अर्धा चमचा धने पावडर, त्याच्याने खूप छान टेस्ट येते म्हणून धने पावडर, चिमूटभर हिंग घ्यायचा आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटण काढून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता पातेल्यात थोडं पाणी घेऊन त्यामध्ये हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. वाटण पूर्णपणे व्यवस्थित काढून घ्यायचं. त्यानंतर आता हे आपलं तिखट पाण्यासाठी हे पाणी रेडी झालेलं आहे.
आता मी इथे दोन चमचे पाणीपुरी मसाला घेतलेला आहे. नंतर दोन चमचे जलजिरा पावडर घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडं काळं मीठ घेतलेलं आहे. आणि आणि हे तिखट पाणी बनवण्यासाठी मी दीड तांबे पाण्याचा यूज केलेला आहे. नंतर मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं अजून पाणी घालून पूर्णपणे व्यवस्थित स्टर करून आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं तिखट पाणी रेडी झालेलं आहे पाणीपुरीसाठी. तर आता आपल्या वळूया गोड पाण्याकडे. तर गोड पाणी बनवण्यासाठी आपण गूळ घेणार आहे इथे. आता आपण गूळ पटापट कट करून घेऊया. तर मी इथं गुळाच्या पाण्याची रेसिपी ॲड केलेली नाही आहे, तर मी तुम्हाला असंच सांगते. तर एक वाटी गुळासाठी मी पाच ते सहा चिंचा घेत घेतलेल्या आहेत आणि त्यांना पूर्णपणे व्यवस्थित भिजू दिलं आहे. त्यानंतर चिंचेचा पल्प काढून घेतलेला आहे आणि गुळाच्या पाण्यामध्ये तो पल्प ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी जिरं मोहरीची थोडी नॉर्मल फोडणी घालून गोड पाण्याला थोडं उकळ काढून घेतलेलं आहे की जेणेकरून ते घट्ट होईल. तर मध्येच आता आमचा चहाचा टायमिंग झालेला होता. तर पाणीपुरी बनवता बनवता मस्त आम्ही चहा घेतला आहे. आता आपण पाणीपुरीची पुरी कशी बनवतात त्याची हा डो आहे. तर पाणीपुरीचा डो हा आपण ओल्या कापडातच ठेवायचा असतो. आता आपण बटाट्याच्या भाजीकडे वळूया. तर बटाट्याच्या भाजीसाठी मी बटाटे शिजवून घेतली आहे आणि त्याचसोबत त्याच्यासोबत थोडे चणे पण घातलेले आहे. पाणीपुरीसोबत चणे खूप छान लागतात म्हणून चणे घातलेले आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे. आणि आता आपले इथे बटाटे शिजून झालेले आहे, चणे पण छान शिजलेले आहे. आणि आता आपण पाणीपुरीची पुरी बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर अशी आपण आता इथे पुरी बनवलेली आहे. ह्या आकाराची छोटी मस्त छान पुरी बनवायची. ह्या आकाराची पुरी व्यवस्थित फुगते आणि नंतर ते ओल्या कापडामध्ये झाकून ठेवलेले आहे. आणि त्यानंतर आता आपण तळायला घेतलेल्या आहे पुऱ्या. तर तुम्ही बघू शकता की किती छान पुऱ्या फुगलेल्या आहे, एकदम कुरकुरीत. आणि आता इकडे बटाट्याची भाजी पण होण्यात आलेली आहे. तर बटाट्याची भाजी पण झाली, तिखट पाणी गोड पाणी सगळं आपलं रेडी झालेलं आहे. सोबत पाणीपुरीची पुरी, कांदा. तर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट पाणीपुरी झालेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.